अहमदनगर न्यूज श्रीरामपूर नगर पालिकेत खाबुगिरी करणारे तत्कालीन सत्ताधारी ग्रेड श्रीरामपूर वासियांना पंच्याहत्तर कोटींच्या भुयारी गटार घोटाळ्याची दिली भेट योजना झाली फेल अनपैसा फुकट गेला तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी हा पराक्रम केला विफल भुयारी गटार योजनेस जबाबदार असणारे सध्या कुठे जाऊन लपलेत समाजवादीचे जुळेब जमादार यांचा सवाल श्रीरामपूर प्रतिनिधी श्रीरामपूरची भुयारी गटार योजना म्हणजे भ्रष्टाचार निकृष्ट कामे आणि राजकीय एक पुतळाच आहे शहराला गाजर दाखवून पंच्याहत्तर कोटी उडवले काम अर्धवट सोडले व्यवस्था कोलमडली आणि आता निर्लज्जपणे ही योजना कायमस्वरूपी बंद करण्याची वेळ आली शहरवासियांच्या पैशावर पोट भरून ज्यांनी ही योजना आणली अंमलात आणली देखरेख केली आणि बिघडली ते सगळ्या आज कुठे लपले आहेत विद्यमान आमदार महोदय फेल योजना आणली कोणी नाव घ्यायला आपण घाबरता का असा खडा सवाल समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष भुयारी गटार योजना झटपट मंजूर झाली कंत्राटे वाटली गेली कोट्यावधींचे टेंडर उडाले पण आज तीस योजना फेल झाली तेव्हा जबाबदारांची नावं घेण्याची मत कोणाच्यात ती योजना आणणारे सत्ताधारी कुठे ते अधिकारी कुठे जे या प्रकल्पाची हमी देत होते त्या कंत्राटदारांवर कारवाई का नाही जेव्हा कामच निकृष्ट आणि फेलकी या जबाबदारीपासून पळ काढायचा शहरवासियांना ही चाल आता मान्य नाही गैरव्यवहार ठाठोसपणे सिद्ध मग अजून तुरुंगात का कोणी नाही कामाचा दर्जा एवढा निकृष्ट की पाईपलाईन घातल्याच्या काही दिवसातच फुटायला लागली गटारा समुद्रा समुद्राएवढ्या तांत्रिक चुका नियोजन नावाला नाही तसेच शून्य ही सर्व लक्षणे गैरव्यवहार कंत्राटदार अधिकारी संगणमत आणि सरळ भ्रष्टाचार ओरडून सांगतात मग प्रश्न असा न्यायालयात गेलाय पण दोषी अजून बाहेर कसे पंच्याहत्तर कोटींचा घोटाळा करू करूनही एकालाही हातकडी नाही हे समजू नये इतकी श्रीरामपूर शहराची जनता नक्कीच दुतखुळी नाही म्हणे आता अमृत दोन शून्य छान पण आधी पंच्याहत्तर कोटी कोण परत करणार विद्यमान आमदार महोदय यांनी भुयारी गटार योजना कायमस्वरूपी बंद करून अमृत दोन पण शून्य राबवावी असे नुकतेच विधान भवनात सांगितलं मागणी पण श्रीमान विद्यमान आमदार महोदयांनी हे देखील की ही भुयारी गटार योजना आणली कोणी, कोणी तथा त्यावर खर्च केलेले पंचाहत्तर कोटी नेमके कोणी खाल्ले हे आधी स्पष्ट सांगावे योजना फेल झाली आणि पैसे फुकट गेले आणि आता नवीन योजना आणून जुन्या योजनेतील मुख्य जबाबदार असणाऱ्यांच्या गैरकारभारावर पांघरून घालायचे हे कुठले राजकारण शरवासियांच्या पैशाची ही चेष्टा नाही काय